महाराष्ट्र राज्यामध्ये अनेकदा सत्तापालट होत आहे, अनेक सरकार बदलत आहे, परंतु गुन्हेगारी जी आहे ती आजतागायत तशीच आहे, असेच काही दिसत आहे. कारण की मुंबईमध्ये अनेक gangster असे आहेत की ज्यांचे धंदाच आहे की खंडणी मागणे, जीवे मारण्याची धमकी देणे आणि कुठलेही व्यवसायी असेल तर त्याला धमकावणे, हा त्यांचा मुख्य धंदा आहे. कारण की आर्थिक स्रोतच त्यांचं ते असल्यामुळे त्यांनी हा धंदा सातत्याने फोफावत ठेवलेला आहे. अशीच एक घटना अंधेरी येथील एका व्यावसायिकाबद्दल घडलेली आहे. कुख्यात गुंड डी के राव अर्थात रवींद्र मल्लेश बोरा हा गुंड काही वर्षापूर्वी जेल तुरुंगातून सुटून आल्यानंतर शांत झालेला होता, परंतु आता परत त्याच्या जे धमकावणे आणि एक प्रकारचे वेगवेगळे जे प्रकार आहेत, जे खंडणी मागणे वगैरे हे त्याने आता चालू केलेले आहे. अशीच घटना अंधेरी येथीमध्ये घडलेली आहे. त्या व्यावसायिकाच्या विरुद्ध त्याने अडीच करोडाची एक मागणी केली होती, ज्यामध्ये त्याच्यासोबत सहा त्यांचे सह त्याचे सहा साथीदार होते. आता त्या सहा साथीदार आणि डी के राव याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल हो झालेला आहे. न्यायालयापुढे त्याला हजर केले असता पोलीस कस्टडीमध्ये त्याला त्यांना पोलीस कस्टडी झालेली आहे. डी के राव याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत, आतापर्यंत त्याच्यावरती एकवीस पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे डी के राव हा काही साधारण गुंड नाहीये. त्यामुळे आता उल्ला मुंबईमध्ये हे gangster परत सक्रिय झालेले आहेत का, असा एक प्रश्न उपस्थित होत आहे.